हाय, मी आरुष. मध्ये आम्ही म्हटल्याप्रमाणे आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतोय नवीन नवीन आणि छान छान गोष्टी, तेही आपल्या लाडक्या आरुटेल्सवरती. आजच्या आपल्या गोष्टीचं नाव आहे आप्पाजींचे चातुर्य. सुरू करूयात. खूप जुनी गोष्ट आहे बरं का. विजयनगरमध्ये तेव्हा कृष्णदेवराय राज्य करत होते. त्यांच्या प्रधानाचे नाव होते आप्पाजी. आप्पाजी हे फार चतुर होते. उत्तरेकडे कलिंग राज्य होते. त्या राज्याच्या राजाला असं वाटलं की एकदा आपणही आप्पाजींची चतुराई पाहावी म्हणून त्यांनी कृष्णदेवरायांना निरोप पाठवला. तुमच्या राज्यात फार चवदार कोबी पिकतात असं मी ऐकलंय. त्या कोबींचा आस्वाद घेण्याची माझी इच्छा आहे. माझ्यासाठी काही कोबी पाठवाल का? कलिंग राजाला कोबी पाठवण्याची कृष्णदेवरायांनाही इच्छा होती, पण पाठवणार कसे? त्या काळी आजच्यासारखी वाहतुकीची जलद साधने नव्हती. वाहतूक चालायची ती फक्त बैलगाड्यांमधून. आता बैलगाड्या कलिंग राज्यात पोहोचायला 3 महिने लागत. आपण चांगली ताजी कोबी पाठवली तरी ती कलिंग राज्यात पोहोचेपर्यंत कुजून जातील. आपली शंका त्यांनी आप्पाजींना सांगितली. आप्पाजी म्हणाले, त्यात काय अवघड आहे? एका गाडीत गाडीवानाला बसण्यापुरती जागा सोडून उरलेल्या जागेत माती भरा. त्या मातीत कोबीचे बी पेरा. रोज कोबीच्या रोपांना पाणी देत गाडीवानाला पुढे जायला सांगा. गाडी कलिंग राज्यात पोहोचेपर्यंत कोबी तयार होती. राजाने आप्पाजींच्या सांगण्याप्रमाणे एका गाडीत माती भरून त्यात कोबीचे बिया पेरून ती गाडी कलिंग राज्याकडे रवाना केली. गाडीवान प्रवासात रोज कोबीच्या रोपांना पाणी घालत असे. 3 महिन्यांनी ती गाडी कलिंग राज्यात पोहोचली. 3 महिन्यांनी ती गाडी कलिंग राज्यात पोहोचली. कलिंग राजाला ताजी कोबी मिळाली. त्याला आनंद वाटला आणि आप्पाजींचे कौतुकही वाटले. आप्पाजींची आणखीन एक परीक्षा घ्यावी असं राजाला वाटलं. त्यांनी एकसारख्या दिसणाऱ्या 3 मूर्त्या मागवल्या आणि म्हणाले, या तीनही मूर्त्या दिसायला एकसारख्या असल्या तरी यामधील एक मूर्ती निकृष्ट आहे, दुसरी मध्यम दर्जाची आहे आणि तिसरी ही उत्कृष्ट आहे. ह्यातील उत्कृष्ट मूर्ती कोणती ते मला सांग. आप्पाजी म्हणाले, मी सांगतो फरक. त्यांनी एक लवचिक तार घेतली. ती तार एका मूर्तीच्या कानात घातली. तिथून ती तार मूर्तीच्या तोंडातून बाहेर पडली. आप्पाजी म्हणाले, ही निकृष्ट मूर्ती.
नंतर आप्पाजींनी ती तार दुसऱ्या मूर्तीच्या कानात घातली. तिथून ती तार मूर्तीच्या दुसऱ्या कानातून बाहेर पडली. आप्पाजी म्हणाले, ही मध्यम दर्जाची मूर्ती. तिसऱ्या मूर्तीवरही आप्पाजींनी हाच प्रयोग केला. त्या मूर्तीच्या कानात घातलेली तार तिच्या तोंडातून किंवा कानातून कुठूनच बाहेर पडली नाही. आप्पाजी म्हणाले, ही उत्कृष्ट मूर्ती. आप्पाजींनी कलिंग राजाला त्याच्या प्रश्नांची उत्तरं दिली. आपण मागवलेल्या मूर्तींपैकी एका मूर्तीच्या कानात घातलेली तार तिच्या तोंडातून बाहेर पडते, ती निकृष्ट मूर्ती. एखादा माणूस ज्या अफवा ऐकतो त्याचा खरेखोटेपणा पडताळून न पाहता जर तो ती दुसऱ्या कोणाला सांगू लागला तर त्यात त्याचे व समाजाचेही हित होत नाही, असा या मूर्तीचा अर्थ होतो. दुसऱ्या मूर्तीच्या कानात घातलेली तार तिच्या दुसऱ्या कानातून बाहेर पडली, ही मध्यम प्रतीची मूर्ती. एखाद्या माणसाने अफवा ऐकली आणि ती दुसऱ्या कानाने सोडून दिली तर त्यात समाजाचे हितही होत नाही आणि नुकसानही होत नाही, असा या मूर्तीचा अर्थ होतो. तिसऱ्या मूर्तीच्या कानात घातलेली तार तिच्या दुसऱ्या कानातून किंवा तोंडातून कुठूनच बाहेर आली नाही, तर ती तिथे अडून राहिली, ही उत्कृष्ट मूर्ती. अफवा ऐकल्यावर जो माणूस तो ती दुसऱ्या कानाने सोडून देत नाही किंवा लगेच दुसऱ्याला सांगत नाही, तर त्याच्या खरे खोटेपणाची खात्री करून घेतो आणि आपण काय ऐकलंय हे पुराव्याशिवाय सांगत नाही, तो माणूस उत्तम, असा या मूर्तीचा अर्थ होतो. कलिंग राजाला आप्पाजींची उत्तरे मिळाली. आप्पाजींनी तिन्ही मूर्त्यांचा दर्जा ओळखल्याने राजा संतुष्ट झाला. त्यांनी आप्पाजींचे व कृष्णदेवरायांचे अभिनंदन केले. मग काय कळलं तुम्हाला या गोष्टीतून, हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आपण काही विसरतोय का? बरोबर, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. बाय.